इकडे या, इकडे. बघा पूर्ण त्यांचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे, पाहू शकता. उंदराने पण पूर्ण वाट लावलेली आहे. हे त्यांचे भांडे आहेत इकडे पाहू शकता. हा इकडे एक त्यांचा रूम आहे. साबी पासाची मेन भीती वाटते म्हणून थोडंसं घरात यायला भीती वाटते आता. इकडे त्यांचे प्लास्टिक पण आहे, सर्व इकडे भांडी आहेत. ती लोकं काय येत नाही माहीत नाही आणि भांडी पण का नेली तेही समजलं नाही. इकडे बघा टीप आहे इकडे, हे जात्याची पेड आहे, तिथे टाकी आहे. हे सगळं काय वस्तू आहे तिथे जशा होत्या तशाच वस्तू आहेत. इकडे हांडी पडलेत. हे बघा एक आदोल आहे. हे जे पहिलं आहेत ना माप तांदूळ मोजायचे ना, हे बघा त्या ह्याच्याने मोजायचे. हे आदोल आहे इकडे त्यांची. हे बघा इथे एक जात्याची एक पेड आतमध्ये एक होती, इथे बाहेर एक आहे. इथे ह्याच्यावरती लोक मित्रांनो धान्य दळून खात होते. बघा हे असे घर आहे ना मित्रांनो, हे वनवन जळून गेलेत कारण कोणी नसल्यामुळे ना. हे बघा पूर्ण म्हणजे लाकडंही जळून गेलेत हे जागच्या जागी, पाहू शकता इकडे. चला बघा काही घर असे तिकडे पण आहेत. आता आपण आहे ना यांची पाण्याची जी व्यवस्था होती ना ती पाहायला जाणार आहोत. आणि तिथं हे गावाच्या थोडीशी बाजूलाच त्यांनी एक विहीर पण होती मित्रांनो, पण विहिरीला कसं थोडंसं पाणी ना थोडं कमी असायचं म्हणून यांना सेपरेट पाण्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे इकडे. सॉरी, तीही तुम्हाला दाखवतो मी जी पाण्याची सुविधा होती ती. पण इथलं फील आहे ना खूप भारी आहे इथे. आता एवढं उंचावर आहे ना मित्रांनो, जराही मला कसं गरम होत नाही, एकदम थंड वातावरण आहे वरती. तुम्ही कधी आलात ना मे महिन्यात या किंवा अजून कधी या, पूर्ण वातावरण थंड असतं इकडे. आणि जंगल बघा पूर्ण असं जंगल आहे, पाहू शकता. हे बघा हे पाण्याची लाईन तुम्हाला बोललो ना, ही पाण्याची लाईन आहे. तर आपण तीचपर्यंत वरपर्यंत जाणार आहोत. बघूया की कुठून कुठपर्यंत हे पाण्याची लाईन आहे. हे इकडे नांगरलेलं आहे, हे कधी नांगरलेलं आहे माहीत नाही, कदाचित कोणतरी असावं इकडे येत असावं किंवा आलं असावं. हे बघा ना पूर्ण नांगरून घेतलेलं आहे शेती ही. कोण असलं तर बघूया आपण इकडे, त्यांना भेटूया. पण जी आपण काही घरं बघितली ना तिथून मला नाही वाटत की कोणी राहत असेल तिथे.
हे बघा जोत्याचे दगडे पण काढले तिकडे. हा पण घर पडून गेलेलं आहे. तो तिथे एक वाडा आहे, तो एक पडला आहे, तो तिकडे एक आहे, तो एक पूर्ण म्हणजे काही राहिलं नाही, दाखवण्यासारखं काही राहिलंच नाही त्यांच्यामध्ये. पण जर का मित्रांनो, जर का तुम्ही जर घर ह्याच गावातील याच वाडीतील माणसं जर हा घर व्हिडिओ पाहत असतील ना, तर त्यांनी कमेंट करून नक्की कळवा की हा माझं घर आहे म्हणून. ते तू आहे ते पण तुम्हाला दाखवतो. पण पहिला आपण पाण्यावर जाऊन येऊया, नंतर पुढे तुम्हाला दाखवतो काय आहे ते, कारण आपल्यालाही ताण लागलं खूप. बघा जिथे गावं असतात ना, मग ते कुठेही असू द्या, पाण्याची सुविधा तर त्यांची तयार होतेच होते आणि ती तयार केलीही जाते. आता बघा इकडे पूर्ण जंगलच आहे आणि आपण तुम्हाला ते दाखवणार आहे ते लाईन, पाण्याची लाईन कटून कुठून कशी आणली. आता ती बघा तिथे आणलेली आहे ती लाईन वरती पाहू शकता, तिकडे एक लाईन दिसते वरती आडवी पाईप. आपण सर्वात मोठी चूक केली आहे, आपण सर्वात मोठी चूक केलेली आहे की आपण पाणी नाही आणले सोबत. पाणी आणायला पाहिजे होतं, पण ताण खूप लागले. पण तेवढं फील नाही होत आपल्याला वरती एवढं उंचावर येऊन पण, एवढं चालून पण. जवळजवळ एक तास आपण रनिंग केलेलं, आपण Traking करत आलो वरती. खूप भारी, म्हणजे येताना थोडंसं वाट नाही भेटली, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला त्रास झाला, पण आता ठीक आहे. आता आपल्याला पाणी प्यायला जायचं आहे आणि तुम्हाला ते पाण्याची व्यवस्थाही दाखवतो कशी आणि कुठून केलेली आहे ते. पूर्ण असं जंगल आहे इकडे, पाहू शकता पाठीमागे आपल्या दोन्ही साईडने असं पूर्ण जंगलाची वाट आहे. याच वाटेतून आपल्याला जायचं आहे वरती. हे बघा पाईपलाईन आहे इकडे, दिसली असेल तुम्हाला. हे सुविधा चांगली केली होती इकडे, पण काही कारणास्तव त्यांना स्थलांतर करावं लागलं. जे काही कारण असेल त्यांचं त्यांना माहीत. चला तर पहिला तुम्हाला दाखवतो पाण्याची सुविधा कशी होते. आणि पूर्ण जंगल आहे मित्रांनो या, इकडे कोणीच नाही. इकडे तुम्हाला सर्व प्राणी पाहायला मिळतील. जर का तुम्ही संध्याकाळी आलात ना तर तुम्हाला सर्व म्हणजे सर्वच प्राणी पाहायला मिळतील. असा कुठला प्राणी नसेल की ते तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
पूर्ण गवत वाढलं आहे मित्रांनो आणि जंगलही खूप वाढलं आहे. पूर्वी एवढं असं नसायचं जंगल, कारण इकडे रहदारी होती, आता खूप वाढलं आहे. ह्या जंगलातूनच आपण चाललो आहे वाट शोधत, कारण आपल्याकडे एक दुसरा ऑप्शन नाही, कारण ताण खूप लागले आहे आपल्याला. जंगल पाहू शकता पहिलं किती घनदाट जंगल आहे. खाली खाली पाहू शकता इकडे, तर खाली यो आपला कुत्रा वरती गेले थोडा. ते कसं थोडं जर त्याला काय खडकाला काय आवाज आला ना तर तो त्याच्या पाठी पळतोय. इकडे मित्रांनो ह्याची विशेषता आहे ना, सांगायची राहिली मगाशी तुम्हाला या जंगलाची. इकडे आहेत ना तुम्हाला जंगली रानमेवा आहे ना, म्हणजे रानमेवा खूप प्रमाणात मिळतं. जसे तोरण आहेत, कनेरी आहे, कोकम आहे, करवंद आहेत, बोरं आहेत, सर्व काही खूप प्रमाणात मिळेल. फक्त त्यांच्या टायमात आपल्याला यावं लागतं. मी ते सीझनच्या असं मी बोलते, तर तुम्हाला सगळं काही खायला मिळेल. पण हे वनवा लावलं ना त्याच्यामुळे सर्व नष्ट झाले. बघा पाहू शकता पूर्ण असं टक्कल पडलं आहे. हे बघा पाण्याचीच लाईन टाकलेली आहे खालून इथून. हे बघा आपल्या इकडे. आणि हा तुम्हाला बोललो ना ते जोरगाव, आता जे आपलं गाव आहे ते इथून दिसत नाही. हे बघा इकडे खाली जोरगाव दिसतंय वरती. आता आपण जिथे जातोय ना तिथे पाणी पहिला बघूया आहे का नाही ते. इथे पाण्याची टाकी बांधलेली आहे, तर पाणी असणारच. आपण पाणी असेल चांगलं फ्रेश होऊ. त्याच्यानंतर आपण जे दुसरी एक वाडी आहे ती पण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया. आणि जर ते झालंच ना तर तो हा तिसरा ब्लॉग होईल आपला, ते तुम्हाला दाखवेन मी. अरे आपण मागाशी गेलो होतो ना ज्या सुलक्यावर, तो बघा हा सुलका आहे तो. इथून बघा कसं दिसतं आणि आपल्या गावातून कसं दिसतं ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे. मग तुम्ही इमॅजिन करा की कसं भारी सीन आता वातावरण दिसतंय आपल्याला पाहायला मिळते आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर पहिलं आता आपण पाण्यावर जाऊया, खूप ताण लागले आपल्याला. तुम्ही इकडे येत असाल ना तर शक्यतो संध्याकाळी येऊ नका मित्रांनो. हे बघा हे फुलं बघा कसे भारी दिसत आहेत एकदम.
संध्याकाळी याच्यासाठी बोलतो येऊ नका, कारण इकडे जंगली प्राणी खूप असतात. आता मी आलो सकाळी आणि इकडची मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी इकडं पोचलो आहे. तुम्हाला जर का माहिती नसेल तर शक्यतो तुम्ही येऊ नका इकडे अशा ठिकाणी, कारण जंगली प्राण्यांचा धोका असू शकतो आपल्याला. हाय होय, दगड मारूया, कारण इथे पाण्याचं ठिकाण आहे, कारण कोणता प्राणी असू शकतो. हट हाय, आपण कसं त्यांच्या घरी आलेलो आहे, तर रिस्क नको आपल्याला कुठली, कारण पाण्यावर कुठलाही प्राणी येऊ शकतो पाणी पिण्यासाठी. आणि त्यांच्या घरात त्यांना टायमाचं नियोजन नसावं. हाय हाय, बघा इथे बादली ठेवलेली आहे, इथं कोणतरी येत असावं इथे पहिलं. आता पहिलं पाणी आहे की नाही माहिती नाही. आता आपल्याला पाणी असलं तर बरं होईल, पण आपल्याला खूप ताण लागलेली आहे, आणि नसलं तर आपले 12 वाजणार आहेत आता. हीच ती मित्रांनो पाईपलाईन आहे जी तिकडे खाली आपण पाहिली होती. हे बघा इथं पाण्याचा पांजर आहे इकडे थोडं थोडं. हे बघा इकडे पाणी जाते खाली वाहत, पाहू शकतो इकडे. आणि इथे बघा इकडे पाणी आहे आणि इथे डुकरं येत आहेत मित्रांनो रात्रीची, पाहू शकता इथे. हे इथनं सर्व डुकरांचे पाय लागलेत इकडे. इथे रात्रीचे डुकरं पाणी पिण्यासाठी येतात. बघा आपला कुत्रा मस्त फ्रेश होतोय, तो पण पाणी पियाला आहे. तर आपल्या कुत्र्याचं काम झालं, तो पाणी प्यायला, तो थंड झालं. तर आपण पाणी पिऊन द्या, पहिलं पाणी असेल तर. आपल्याला पाणी पिण्यासाठी आणि ह्याच्यामध्ये विहिरीमध्ये टाक्यामध्ये उतरावं लागेल. चला बघा हे इकडचं पाणी आहे इकडे साठलेलं, पण थोडं खराब आहे. पण तिथे बघा वरती पाणी आहे, तिथे आपण पाणी पिऊ शकतो. चला आपण ते पाणी पिऊन घेऊया. त्याच्यामध्ये मित्रांनो प्राणी येत असावेत, कारण हे बघा इकडनं आहे ना वाटा केलेली आहे सर्व प्राण्यांनी. इथे पण वरनं पण येत आहेत. आपण ताण खूप लागले आपल्याला, तर पहिलं पाणी पिऊन घेऊया आपण इथे. पाणी खूप चांगलं आहे, थंड आहे पाणी, पाहू शकता. आपण फ्रेश होऊन घेऊया इथे आणि ते पाणी पिऊया आता थोडंसं. असं पाणी असेल ना तर शक्यतो मित्रांनो काय होत नाही कधी, चांगलं पाणी असतं हे पण. आता इथून धुवून घेऊया पटापट. आपण फ्रेश झालो की आपण जायला नको.
पाणी एकदम थंड आहे इकडे, पाहू शकता इकडे पाणी खूप थंड आहे. आपण पाणी पिऊ शकतो मित्रांनो, आपण पाणी पण चांगलं आहे एकदम. इकडे या, इकडे. तर मित्रांनो आता आपण चांगलं फ्रेश झालो आहे, पाणी पिऊन प्यायलो, कुत्र्यालाही पाणी पाजले आपल्या. तर आता आपण हे इथून निघूया. पण इथे बघा तुम्हाला एक काही फुल दिसले मला, मी ते तुम्हाला दाखवतो. एकदम भारी असं फुल आहे. हे बघा इकडे पाणी आहे, इकडे पाहू शकता. इथे पण डुकरं येतात पाणी पिण्यासाठी. हे इथं सगळीकडे डुकरं येत आहेत मित्रांनो पाणी पिण्यासाठी. हे जंगली प्राणी नाही आहेत ना, इकडे सर्व येत आहेत. आणि हे बघा इकडे फुलांची झाडं, फुलं बघा काय भारी आहेत इथे. तर ही वाट दिसत आहेत ना मित्रांनो, हे सर्व प्राण्यांच्या वाट आहेत. हे सर्व प्राणी इकडे पाणी पिण्यासाठी येतात. तर आता आपण निघूया, जास्त वेळ का लावण्यात काय अर्थ नाही इथे. ते बघा ती पण तिकडनं वाट आहे, ती प्राण्यांचीच वाट आहे. हे सर्व प्राणी येतात इथे पाणी पिण्यासाठी. तर हे आपल्या पाठीमागे पाहू शकता, हे आपलं या ठिकाणचं पाण्याचं, ज्या गावचे बोललो ना तुम्हाला त्यांच्या पाण्याची व्यवस्था होती. पण आता हे पाणी तिथून ह्या नालातून पास नाही होत, हे फक्त पावसाळी पाणी पास होत होतं. आणि किंवा हा मे महिन्याच्या आधी होत असेल कदाचित, कारण आता पाणी नाही आहे, कारण तो पाईप आता सुकलेला आहे, पाईपापर्यंत पाणी नाही आहे. तुम्हाला एक हे बघा एक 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 झाड आहे ना मित्रांनो, ह्याच्यापासून पेपेरी तयार होते. तुम्हाला दाखवतो बघा इकडे, हे बघा असे वाजते. खूप पहिले आम्ही लहानपणी वाजवायचो, तुम्ही वाजवत असाल की नाही मला माहीत नाही, पण खूप मजा येते असं काहीतरी वाजवण्यासाठी. पहा त्याचे असे एक हे पानं असतात त्याची, हे जी सुरुवातची शेंडी असते ना त्याची पेपेरी तयार होते. पाहू शकता इकडे, इकडे असे आहेत, खूप भारी वाटतात वाजवायला. चला तर मित्रांनो आता मी तुम्हाला ह्या गावचं पाण्याचे ठिकाण दाखवलं. आता पाणी समजा कमी आहे आणि तो पाणी पास पण नसेल होत आता, आणि आता मी फ्रेश झालो आहे. पण कदाचित ह्याच कारणामुळे कदाचित ते लोक स्थलांतर झाले असेल, कारण आता त्यांना पाणी नाही. पण ती जी विहीर आहे त्या विहिरीला पाणी आहे की नाही ते पण नाही माहिती, कदाचित ती पण आता आटली असेल. तर आता आपण इथून निघूया आणि त्या थोड्या थोड्यात मी तुम्हाला जी विहीर आहे ना तीही दाखवतो तुम्हाला एक्सप्लोअर करून, की तिच्यात पाणी आहे की नाही ते. जर का पाणी असेल तर तेही तुम्हाला दाखवेन.
आणि काय आता त्या गावामध्ये म्हणजे आपल्याला ताण लागली होती ना, म्हणून आपण काय जास्त टाईम तिकडे थांबलो नाही. फटाफट आपण ते घरं शूट केले आणि बाहेर इकडे आलो पाण्यासाठी. आता पाणी एक्सप्लोअर केलं. आता पुन्हा आपण जर काही दाखवण्यासारखं असेल तिथे घरात जाऊन तर ते दाखवू. आणि आपण जे आधी एक गाव पाहिलं होतं आपल्या चॅनलवर, असं पण आहे त्याचे व्हिडिओ, लिंक देईल पाहिजे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा त्याचा आपणच नवीन एक ब्लॉग बनवू, तर मग तोही तुम्हाला दाखवेन मी. चला तर पण जाताना एक मित्रांनो घर बघितलं ना, ते बघा हे एक ते घर आहे, ते पूर्ण आता पडक्या अवस्थेतच राहिले, म्हणजे काय राहिले नाही त्याच्यात, फक्त त्यांचे काही भांडी आहेत, काही अवशेष दिसतात भांडी, भिंती तर पूर्ण पडून गेलेत. इकडे बघा, इकडे घागर आहे, इकडे बादली आहे, ते जात्याची पेड आहे एक. आणि तुम्हाला दाखवतो काय असेल तर अजून काय. हे बघा इकडे पण वनवन जळून गेले. हा बघा इकडे पाणी आणलेलं आहे इकडे खाली. हाय, भीती वाटते का माहिती आहे, असल्या पडक्या घरात कोणी प्राणी राहू शकतो, म्हणून थोडीशी भीती वाटते, कारण इकडे भिंत तोडलेली आहे, इकडे पाहू शकता. आणि मित्रांनो जर का तुम्ही बघत असाल ना तर सांगा कोणाचं घर आहे की. बघा पूर्ण त्यांचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे, पाहू शकता. उंदरांनी पण पूर्ण वाट लावलेली आहे. हे त्यांचे भांडे आहेत इकडे पाहू शकता. हा इकडे एक त्यांचा रूम आहे. साबी पासाची मेन भीती वाटते, म्हणून थोडंसं घरात यायला भीती वाटते आता. इकडे त्यांचे प्लास्टिक पण आहे, सर्व इकडे भांडे आहेत. ती लोकं काय येत नाही माहीत नाही, आणि भांडी पण का नेली तेही समजलं नाही. इकडे बघा टीप आहे, इकडे हे जात्याची पेड आहे, तिथे टाकी आहे, हे सगळं काय वस्तू आहे तिथे, जशा होत्या तशाच वस्तू आहेत. तिकडे हांडी पडलेत. हे बघा एक आदोल आहे, हे जे पहिलं आहेत ना माप तांदूळ मोजायचे ना, हे बघा त्या ह्याच्याने मोजायचे. हे आदोल आहे इकडे त्यांची, हे पूर्ण लाकडाचीच बनवलेली असते. बघा इकडे कशी मस्त बनवलेली आहे, फुटलेली आहे ती, पण आपण आता इथं सध्या ठेवूया त्याला उचलून, कदाचित त्यांच्या कामाला येईल ती पुन्हा. पाहू शकता इथे आता दाखवण्यासारखं जास्त काय नाही, म्हणून आता इथून बाहेर निघतो. आता हे कोणाचं घर आहे ना ते पण मला माहीत नाही, जर का कोणाच्या यांना माहीत कमेंट केली तर बरं होईल, सांगा कमेंट करून हे कोणाचं घर आहे ते. छत्रपती शिवाजी महाराजांचं. तर हे बघा इथे एक जात्याची एक पेड आतमध्ये एक होती, इथे बाहेर एक आहे. इथे त्याच्यावरती लोक मित्रांनो धान्य दळून खात होते. आणि ते एक पेड तिकडे एक आहे दाखवल्याप्रमाणे. हा इथे यांचा पाटा होता, हे बघा इकडे पाट्याला पण खूप खड्डा असा पडलाय, पाहू शकता इकडे. आणि तर बघा हे जातीचे एक पेड बोलत होता ती बघा ही इथे एक पेड आहे, ती पेड एक आहे.
चला तर तुम्हाला अजून काही पुढे दाखवतो, काही आपल्याला पाहण्यासारखं दिसलं तर. हा तर घर पूर्ण जळून आपण गेलेलं आहे. बघा इथे एक आपल्याला हे दिसते, पेड दिसते, हे घरट बोलतात ह्याला. हे घरटाची पेड होती पहिली. हे बघा इथे हे जे आहे पेड आणि त्याच्यासोबत हा बघा ह्याच्या खालची बाजूची एक आहे ही पेड. हे बघा ही त्याच्या खालची बाजू आहे. ह्याच्यावरती ह्याला मध्ये यांना दांडा असते, एक खुटी मारली जाते ती लाकडाची ह्याच्यामध्ये, आणि हा त्याच्यावरती ठेवून असं दळलं जातं. ह्याच्यातून मित्रांनो पहिले यांना भात दळायचे, म्हणजे जेव्हा मशीन नव्हत्या आणि भात यांना पॉसिबल नसायचं लांबून नेण्यासाठी, तर ह्याच्यावरती भात दळून घ्यायचे. म्हणजे जे भाताचं जे वरचं कवर असेल त्याच्यातून निघून जायचं आणि तांदूळ अक्का अलगद बाहेर निघायचं. हे बघा इकडे एक अशी मोठी अशी दगड आहे, कदाचित ते त्यांच्या आंघोळीसाठी बनवलेली असावी जागा ही. हा पण घर बघा पूर्ण जळून खाक झालं आहे, याची पण कौलं खाली पडलेली आहे. तिकडे पाहू शकता सर्व साईडने, म्हणजे उचलून ठेवलेली आहेत नंतर ही कौलं असे सर्व साईडने. आणि हा पण घर जळून गेलेलं आहे. तर माणसंच नसल्यामुळे आता इथे वनवाल्यानंतर ते बघतो कोण, हा मेन मुद्दा आहे. त्याच्यामध्ये हे घर पूर्ण जळून गेलेत. आत्ता आपल्याला तुम्हाला जे दाखवायचं आहे ना ते मी तुम्हाला पुढे दाखवतो. घर जे आपण घर शोधत होतो ना ते बघा तिकडे पुढे दिसतं आपल्याला. ते बघा तिकडे पुढे दिसलं एक घर, काय ते घरच असं होते जे आपण शोधत होतो मगाशी. आणि इथे तुम्ही शाळा पाहिलीच असाल, आता इथे दाखवली तुम्हाला ती. आणि ही पूर्ण शेती पूर्वी ही लोकं करायचे. आता यांच्या नावावर होती की नाही मला माहीत नाही या गोष्टी काही, पण ही शेती पूर्ण करून त्यांचा उदरनिर्वाह करायचे. जसं पाणी तुम्हाला तिकडे दाखवलं, तो पिण्यासाठी पाणी वापरायचे. हा यांचं इथे गाव आणि हे पूर्ण इकडे शेती सर्व जवळच आहे. आता तुम्हाला ते जे घरसारखं काहीतरी दिसलं ना आपल्याला, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तुम्हाला दाखवतो ते पण घर. ते तुम्हाला बोललो ना पाण्याचं, तर तिथून कनेक्शन इथपर्यंत आणलेले बघा. इथे आपण थोडंसं आता खाली उतरलो, जाऊ दे आता तिकडे जायची गरज नाही काय, पण तुम्हाला जे दाखवतो मी आता पुढे जे घर आहे ते दुसरं. तर हा बघा इथे एक घर आहे इकडे, जे मगाशी आपण शोधत होतो ना घर, ते इकडे घर आहे. बघा पाण्याचं कनेक्शन बघा घरोघरी केलेलं आहे इथे यांनी. इथे हा यांच्यासाठी पाण्याचं कनेक्शन होतं इथे. आणि इथेच आम्ही इथे येऊन बसायचो, पण तो भेटत नव्हता. केली बघा इकडे केलीची झाडे लावली आहेत, केल पण वेले इकडे पाहू शकता इथे.
पण इथे येतो कोण नाही तरी केली खातो कोण, असा प्रश्न आहे. नंतर हा घर एक होता इथे आणि इथे आम्ही इथून आहे ना बसायचो. या अंगणामध्ये आम्ही इथे येऊन आहे ना मित्रांनो, इथे बसून ह्या साईडला बसून किंवा इथे आता पहिली पडवी होती अशी इथे, आता त्यांनी पॅक केलं आहे. तर इथे येऊन बसून आम्ही भाकरी बिकरी खायचो आणि मग रानामध्ये जायचो रानमेवा आणण्यासाठी. म्हणजे कोकम बोला, परत तोरण बोला, बोरं बोला, हे खूप सारं आणायला यायचो पूर्वी आम्ही इकडे वरती. मग इथे येऊन आम्ही भाकरी बिकरी खायचो, पाणी प्यायचो मस्त. आणि इथून आम्ही पूर्ण इकडे जंगलात जायचो. या साईडला जसं आता आपण पाणी प्यायला गेलो होतो तिकडे, आणि या साईडला खूप असे कोकमांची झाडं आहेत, म्हणजे जे रानबोरं असे वेगवेगळे खूप प्रकारचे इकडे रानमेवा मिळतो. तिकडे आम्ही यायचो आणि इकडे मस्त बसायचो. आणि आता इकडे बघा पूर्ण घर बंद आहेत, इकडे कोणीच नाही. त्या घराची तर कौलं पण काढून नेलेली आहेत सर्व, पाहू शकता. आणि हा आहे तो घर एक पूर्ण रिकामा. तर मित्रांनो पाहू शकता इकडे हे एक घर आहेत आणि हा पण घर आता तुम्ही आपण पाहिलंच थोड्याच वेळात. आणि हा इकडे घर. तर आता आपण आहे ना इथे जी विहीर आहे ना खाली ती दाखवतो तुम्हाला एक्सप्लोअर करून. आणि जर तिथून जमलं तर आपण खाली उतरूया, त्या आल्या वाटेन पुन्हा खाली घरी जाऊया. तुम्हाला ही विहीर दाखवतो, विहिरीमध्ये पाणी आहे का नाही ते पाहू शकता इकडे. ह्या वाटेने मित्रांनो पहिला आम्ही यांना खाली जायचो, उतरता येते या वाटेने. ही विहीर होते, ह्या विहिरीचं पहिले पाणी प्यायचे. तर ह्या विहिरीत बघा पाणी आताही आहे, पण पाणी खराब झालेलं आहे इथे पाहू शकता. ह्याच विहिरीचं पाणी पियायचे पहिले. आता ही वाट असेल की नाही मला माहीत नाही इथे खाली जायला, पण नको फसायला इथून आपल्याला, म्हणून आल्या वाटेनं आपण पुन्हा जाऊया. तर बघा हे आता कदाचित हे लॉक करण्यासाठी आणलं असावं, हे झाले आहे पूर्ण, पण आता कोण इथे आहेच नाही तर त्याचा फायदाही काही उपयोग नाही असं पण समजा. चला तर आता इथून आपण आहे ना वरती जाऊया आणि आल्या वाटेनेच पुन्हा खाली आपण उतरूया. एकदा इकडनं दृश्य पहा इकडे. हे फणसाचं झाड बघा किती आले, फणसही पिकतात, सर्व खाऊन टाकलेले माकडा बिकडाने. फणस पिकून पडून कुसून गेलेत खाली. हाच तो झाड आहे फणसाचा, त्याचे फणस खाली पडलेत पाहू शकता. चलिए यो.
तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ कसा वाटला ना हा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर हा मित्रांनो आपला व्हिडिओ इथे संपवतो आहे आणि आता आपण खाली उतरतो आहे. जे बोलवतो ना जे दुसरे वाडी आहे खाली, तर तिकडं आपण जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला, कारण तिकडे जाणारा जो रस्ता होता ना ते खोलायला खूप म्हणजे खूप दरीक आल्यासारखं मला वाटलं, म्हणून तो आपण रिजेक्ट केला प्लॅन. आणि आता आपण खाली डायरेक्ट ज्या आल्या वाटेने पुन्हा घरी जाण्यासाठी उतरतो आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.